मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाकडून महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये प्रति महिन्याने राज्य शासनाकडून देण्यात येणार आहे. राज्य शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केल्यानंतर महाराष्ट्रातील महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सक्षमीकरण मेळाव्याचे आयोजन हिंगोलीच्या सेनगाव येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ ह्या उपस्थित होत्या. या मेळाव्याला महिलांनी लक्षणीय गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी हिंगोली विधानसभेचे आमदार तान्हाजी मुटकुळे, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे यांच्यासह भाजपा कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे वा, धान्य कोण पाठवतंय? अगं, कोण पाठवतंय? कोण पाठवतंय? हे थांबा जरा आता. मागच्या सांगा गं, कोण पाठवतंय? मधल्या मधल्या आणि पुढच्या ग? तुम्हाला कधी विचारलं, तू ताई कुठल्या जातीची, पातीची? तुमच्या बरोबर दर महिन्याला धान्य येतंय, येतंय सगळ्यांना. कोविड आला होता, कोविड आला होता ना? वंदे मुटकुळे साहब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे मुटकुळे साहब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.